लोकसभा चुनाव पर राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांनी बुधवारी भंडारा येथील सभेत काँग्रेसमध्ये असलेले माझीच आहे वक्तव्य होतं यावर नाना पटोले यांनी प्रफुल्ल पटेल यांना प्रत्युत्तर देत ती काँग्रेसची वाईट पैदास होती आणि ती निघून गेली आहे आणि याचा आम्हाला आनंद असल्याची प्रतिक्रिया दिली पाहुयात ते नेमकं काय म्हणाले पैतीस साल लढाई खाली ज्योतीची और जो थोड़े बहुत अभी उधर बचे हुए हैं, वो भी हमारी ही पैदाइश है तो बहुत नाम मत लो उतना चिंता मत करो पैदाइश हमारी ही है इस उधर जितने हैं वो सब हमारी पैदाइश है और इधर भी बैठे हुए बहुत हमारी है इसलिए ऐसा मत समझो आपकी पार्टी में भी अभी क्या है अपन आप और हम थोड़ा अभी व्यायाम व्यायाम करके ध्यांग दिखते हैं बाकी बहुत हमारे से ज्युनियर बहुत आहे और सिनियर बी है मगर पॉलिटिकल ज्युनियर आहे काँग्रेसची पैदास होती ती पण ती वाईट पैदास होती ती निघून गेलेली आहे त्याचाच आमच्या सगळ्या लोकांना आनंद आहे